अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच, पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. आपल्यापैकी असंख्य लोक अशी आहेत की ज्यांच्या आयुष्यात एखादी इच्छा ही सतत अपूर्ण राहत आहे. तुम्ही असाल किंवा मी असेल, मी देखील लहानपणापासून एक इच्छा मनात ठेवलेली आहे, पण ती इच्छा पूर्णच होत नाहीये. आता बऱ्याच वेळा काय होतं, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण खूप उपाय करतो, खूप सेवा करतो, व्रत करतो, उपासना करतो, मंत्र स्तोत्र जप सगळं करतो, पण कितीही काही केलं तरी ती इच्छा काही केल्या पूर्ण होत नाही. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात असणारी एखादी इच्छा जी काही केल्या पूर्ण होत नसेल किंवा एखादी इच्छा पूर्ण होता होता सतत राहत असेल, एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी ती नव्याण्णव टक्क्यांवरती येते, पण सतत त्या नव्याण्णव टक्क्यांवरून रिटर्न यावं लागतं. कुठेतरी असं येतं की अडथळा येतो. म्हणजे घराचं स्वप्न बघतीये, घर पूर्ण होण्यासाठी खूप प्रयत्न करतीये, पैसे जमवलेले आहेत, पण जागाच मिळत नाही. जेव्हा जागा मिळते, घराचं मटेरियल येऊन पडतं, त्याच्यानंतर पुढे पैशांची अडचण सुरू होते. एखादी छान नोकरी हवी आहे, नोकरीसाठी बऱ्याच ठिकाणी इंटरव्ह्यू देतोय किंवा नोकरीसाठी बऱ्याच ठिकाणी मी प्रयत्न करतोय, पण जेव्हा माझं सिलेक्शन होतं तेव्हा सॅलरीच मनासारखी नसते. जेव्हा सॅलरी मनासारखी असते तेव्हा तिथली लोकं चांगली नसतात, मग तो जॉब सोडावा लागतो. म्हणजे अशी कुठलीही तुमची इच्छा असेल, बघा विवाहासंदर्भात असेल की विवाह जुळण्यासाठी खूप प्रयत्न करते पण हवा तसा जोडीदार मिळत नसेल, हवी तशी माणसं मिळत नसतील, तर त्यासाठी, नोकरी मिळण्यासाठी, स्वतःचं घर होण्यासाठी किंवा मनात असणारी कुठलीही कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुमची इच्छा तुम्ही जर या एका गोष्टीवरती लिहिली आणि त्याच्यासोबत जर तुम्ही एक छोटासा उपाय केला तर कितीही मोठी असणारी, कितीही अपूर्ण राहत असणारी किंवा त्या इच्छेत कितीही अडथळे येत असतील तरीही तुमची ती जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. बघा, आत्ता मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, दोघांपैकी तुम्ही कुठलाही उपाय करू शकता. सगळ्यात पहिला उपाय जो आहे यासाठी तुम्हाला लागणार आहे एक भोजपत्र. आता भोजपत्र म्हणजे काहीतरी जेवायचं किंवा भोजनाचं खायचं असं नाही. भोजपत्र हे जिथे पूजेचं साहित्य मिळतं त्यांच्याकडे मिळेल. तो एक कागद असतो. बघा, भोजपत्र म्हणजे कागद असतो जो पूजेसाठी वापरला जातो. दुकानात जा आणि पंधरा वीस रुपयाचं एक छोटंसं भोजपत्र भोजपत्र जे आहे हे आपल्याला फक्त आपल्यासोबत किंवा आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आणि त्याच्यासोबत आपल्याला आपल्या घरामध्येच असणारी जी मोरपंखाची काडी असते, ज्याला आपण मोरपीस असं म्हणतो, हेच मोरपीस तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यासोबत आपल्याला पिवळ्या रंगाचं जे चंदन असतं, जे सुगंधी चंदन असतं, ज्यांच्याकडे लाल रंगाचं रक्तचंदन असतं ते घेतलं तरीही चालेल. लाल चंदन असेल किंवा पिवळं चंदन असेल, त्याच्यामध्ये चिमूटभर आपल्याला म्हणजे एक थेंबभर आपल्याला त्याच्यामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल असेल तर ते घालायचं आहे. ते सुद्धा नसेल आपल्या घरामध्ये तर आपण त्याच्यामध्ये शुद्ध पिणा पिण्याचं जे पाणी असतं ते घातलं तरीही चालेल. आता हे जे चंदन घेतलेलं आहे, लाल चंदन किंवा पिवळं चंदन, ते व्यवस्थित पाण्यात मिक्स करायचं आहे. मोरपंखाच्या काडीने मोरपंखाच्या काडीने भोजपत्रावरती आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. इच्छा फक्त एका शब्दात लिहायची आहे. प्रेम असेल तर प्रेम लिहा, तुम्हाला विवाह संदर्भात काही असेल तर विवाह लिहा, नोकरी हवी असेल नोकरी लिहा, जमीन हवी असेल जमीन लिहा, घर, फ्लॅट जे काही असेल ते एका शब्दात फक्त त्या भोजपत्रावरती मोरपंखाच्या काडीने लाल किंवा पिवळ्या चंदनाने तुम्हाला लिहायचं आहे आणि त्या भोजपत्राची एक चौकोनी घडी करायची आहे. ठीक आहे. आता चौकोनी घडी केलेले केलेलं जे भो भोजपत्र आहे ते सात वेळा लाल धागा म्हणजे त्या भोजपत्राला, त्या घडीला सात वेळा लाल धागा गुंडाळायचा आहे आणि सातव्या वेळी तुम्हाला त्याला घट्ट गाठ मारायची आहे आणि लाल धाग्यामध्ये हे भोजपत्र पूर्ण तुम्हाला पॅक करायचं आहे. हे भोजपत्र इच्छा लिहिलेलं आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे. उजव्या हातात घेऊन ते आपल्या छातीजवळ इथे आपल्या पकडायचं आहे आणि तुम्हाला म्हणायचं आहे, माझ्या आयुष्यात अपूर्ण असणारी जी इच्छा आहे त्याच पूर्ण होत आहे, माझी ही इच्छा पूर्ण होत आहे, माझी ही इच्छा पूर्ण होत आहे, असं तुम्हाला एक पाच मिनिटं म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे जे भोजपत्र आहे ते त्या क्षणापासनं, त्या दिवसापासनं तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायचं आहे. कमीत कमी तुम्हाला एकवीस दिवस हे भोजपत्र आपल्या जवळ ठेवायचं आहे. आता एकवीस दिवस जवळ ठेवायचं, तुम्ही पर्समध्ये ठेवा, पॉकेटमध्ये ठेवा, खिशात ठेवा, कुठे ठेवा. जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडाल, जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडाल काहीतरी कामासाठी किंवा अजून काही, तेव्हा हेच भोज <clears throat> तेव्हा हेच भोजपत्र तुम्ही तुमच्या म्हणजे पर्समध्ये ठेवू शकता. जेव्हा तुम्ही घरी असाल तेव्हा हे भोज भोजपत्र तुम्ही तुमच्या खिशात ठेवू शकता. आणि जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल, म्हणजे आपण जेव्हा रात्रीची शांत झोप घेतो तेव्हा आपलं आपण जिथे झोपतो तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवलात तरीही चालेल. ठीक आहे. आता अकरा दिवस, एकवीस दिवस किंवा एक्केचाळीस दिवस कंटिन्यू हे आपण आपल्यासोबतच किंवा आपल्या जवळच आपण ठेवायचं आहे. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आता हे भोजपत्र जे आहे हे आपण म्हणजे आपली जी काही विश असेल, जी काही आपली इच्छा असेल ती कंप्लीट झालेली आहे, तर अशा वेळेस हे भोजपत्र जे आहे हे तुम्ही काढून आपण जिथे निर्माल्य आपलं टाक टाकतो, म्हणजे रोजचं जे सकाळचं आपलं जे काही देवघराच्या समोर आपण फुलं वगैरे मांडलेली असतात किंवा देवांचं जे काही साहित्य असतं जे आपण निर्माल्यामध्ये दररोज टाकून देतो, तर त्याच्यासोबत हे भोजपत्र जे आहे ते वाहत्या पाण्यात तुम्ही टाकू शकतात, निर्माल्यासोबत तुम्ही सोडून देऊ शकतात किंवा मग एखादं मोठं झाड वगैरे असेल तर तुम्ही त्या झाडाच्या मातीमध्ये वगैरे दाबून दिलं तरीही चालेल. अकरा, एकवीस किंवा एक्केचाळीस दिवसांमध्ये तुमची कितीही कठीण असणारी जी इच्छा असेल ती आवर्जून पूर्ण होईल. बघा, हा खूप छान उपाय आहे जो लाल किताबमध्ये सांगितलेला आहे. त्यानंतरचा दुसरा उपाय, दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक छोटासा एक अगदी छोटासा तुम्हाला तेजपत्ता. खूप मोठा घेऊ नका कारण मोठा तेजपत्ता सांभाळताना खूप भारी असतो, म्हणून छोटासा एक तेजपत्ता ज्याला तमालपत्र असे म्हणतो, एक छोटंसं तमालपत्र घ्यायचं आहे आणि तमालपत्रावरती लाल, पिवळ्या, नारंगी, हिरव्या या कुठल्याही पेनाने, काळा सोडून कुठल्याही पेनाने त्या तमालपत्रावरती तुमची एका शब्दात इच्छा लिहायची, जी पण इच्छा असेल ती. तमालपत्रावरती तुमची इच्छा झाल्यानंतर हे तमालपत्र जे आहे हे तमालपत्र तुम्हाला एका लाल रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधायचे. लाल कापड घ्यायचं, त्यामध्ये इच्छा लिहिलेले तमालपत्र ठेवायचं, कापडाला एक गाठ मारायची आणि तयार केलेली जी पोटली आहे ही अँटी क्लॉकवाईज स्वतःवरून सात वेळा उजवीकडून डावीकडे आणि डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे असं सात सात वेळा ती ओवाळून घ्यायची. ओवाळत असताना फक्त आपली इच्छा व्यक्त करायची. विवाह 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 विवाह, सात सात वेळा आपली इच्छा व्यक्त करायची. नोकरी कशासाठी करताय? नोकरी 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 नोकरी, पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या तमालपत्राला द्यायचं. जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची. हे तमालपत्र अभिमंत्रित झालं की त्याच्यानंतर ही तयार केलेली जी तम पोटली आहे ही त्या दिवसापासून आपल्या जवळ ठेवायची. सात दिवस, फक्त सात दिवस. शनिवार करताय तर पुढचा शनिवार, मंगळवारपासून ठेवताय तर पुढच्या मंगळवारपर्यंत सात दिवस कंटिन्यू इच्छा लिहिलेलं हे तमालपत्र आपल्या जवळ ठेवायचं. आणि सात दिवस पूर्ण झाले की त्याच्यानंतर हे जे तमालपत्र आहे ते सातव्याच दिवशी, म्हणजे शनिवारी केले तर पुढच्या शनिवारी सात दिवस पूर्ण झाल्यानंतर त्याच दिवशी हे तमालपत्र मेणबत्तीवरती किंवा कापरा काप म्हणजे कापूर पेटवायचा आणि कापरासोबत ते जाळायचं. याची जी काही ॲश तयार होईल, म्हणजे याची जी काही विभूती तयार होईल तर ती तीन वेळा फुंक मारून ती आपल्या घरामध्येच फुंकून टाकायची. बघा, हा उपाय केल्यानंतर सतत अडथळे येत असणारी तुमची जी इच्छा असेल ती शंभर टक्के पूर्ण होईल. कितीही मोठी इच्छा असेल जी चार पाच वर्षात पूर्ण होणार असेल तर ती इच्छा काही अवधीतच पूर्ण होईल. हा देखील खूप महत्त्वाचा उपाय आहे. सगळ्यांनाच माहिती असेल, तमालपत्र हे अट्रॅक्शन इन्क्रीज करण्यासाठी, तमालपत्र ही विश कंप्लीट करण्यासाठी खूप प्रभावी असतं. त्यावरती तुम्ही इच्छा लिहून पॉझिटिव्ह अफॉर्मेशन देऊन जेव्हा तुम्ही अभिमंत्रित करून हे तमालपत्र स्वतःच्या सोबत ठेवाल, जवळ ठेवाल आणि सातव्या दिवशी जेव्हा तुम्ही हे जाळून त्याची विभूती घरभर पसरवाल, शंभर टक्के अनुभव येईल. कितीही कठीण असणारी तुमची इच्छा असेल तर ती नक्की पूर्ण होईल.